राजीनामा दो. अमित शाह राजीनामा दो. माफी मांगो, माफी मांगो. अमित शाह माफी मांगो. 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 मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. बीजेपी मुर्दाबाद.
डॉक्टर Babasaheb Ambedkar के
जिंदाबाद.
आंबेडकर के सम्मान में मुंबई मैदान में.
बाबासाहेब आंबेडकरचा बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे हाय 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 देवेंद्र फडणवीस हाय हाय देवेंद्र फडणवीस हाय
सन्मान करायला पाहिजे. अमित शहाने अमित शहाला काढून टाकलं पाहिजे, कळलं का? त्याचा राजीनामा मागायचा नाही, त्यांना काढूनच टाकलं पाहिजे. अमित शहाला राष्ट्रपतींनी अमित शहाला काढून टाकलं पाहिजे, पंतप्रधानांनी अमित शहाला काढून टाकलं पाहिजे. काय त्यांचा हक्क आहे? त्यांना त्या पदावरती राहण्याचाच हक्क नाहीये, कारण बाबासाहेबांमुळेच ते त्या पदावरती आहेत आणि बाबासाहेबांचा अपमान करतात, त्यांना त्या पदावरून काढून टाकलं पाहिजे. हे आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी हे गोष्ट करायला पाहिजे. त्यांना राजीनामा मागायची गोष्ट नाही, त्यांना काढून टाकलं, बरखास्त करा, त्यांना टर्मिनेट करा. काय गरज आहे त्यांची?
आज जो काय हल्ला झाला त्यावेळी तुम्ही कुठे होता? त्यावेळी तुम्ही कुठे होता? हल्ला झाला त्यावेळी तुम्ही कुठे होतात आणि
हल्ला झाला तेव्हा आम्ही ऑफिसमध्येच होतो आणि भ्याड हल्ला केलेला आहे भाजपच्या लोकांनी. हा एवढा भ्याड हल्ला अशा पद्धतीने करतात, ती त्यांची नीतीच आहे मला वाटतंय. फडणवीस सरकारने या गोष्टीवरती विचार करून फडणवीसांनीच राजीनामा द्यायला पाहिजे मला तर वाटतंय.
चुकीचा व्हिडिओ क्रॉप करून दाखवला.
काय क्रॉप केलंय?
काय नाही क्रॉप केला.
संसदेमध्ये सगळं दिसतंय.
संसदचा व्हिडिओ,
पाचशे लोकांच्या समोर पार्लमेंटचा
पार्लमेंटचा व्हिडिओ आहे काय बोलताय बाबासाहेबांबद्दल? आम्ही कसं क्रॉप करणार? तुम्ही जे बोललात ते बोललात, तुम्ही बोलल्यावर पण पलटी मारता. तुम्हाला आणि आणि समोरच्यांच्या प्रश्नांना उत्तरं देता येत नाही म्हणून त्यांच्या कार्यालयावर हल्ला करता, जिथे महिला कर्मचारी आहेत, महिला कार्यकर्ते आहेत. अशा या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि अत्यंत गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, सरकार स्पॉन्सर लोक आहेत.
हाय हाय हाय.
मला वाटतं हा सरकार प्रायोजित हल्ला होता, कारण त्यांना तिथे आम्ही काल निषेध बाबासाहेबांच्या या अपमानाबद्दल करण्यासाठी होतो, आम्हाला बाहेर जाऊन देण्यात आलं नाही, परंतु आज ते आतमध्ये घुसतात, हातामध्ये.
आमच्या कार्यकर्त्यांना जखमी करतात. अक्षरशः महिला जीव मुठीत घेऊन आतमध्ये पळालेल्या आहेत. अशा या भ्याड हल्ल्याचा आम्ही सतत निषेध करणार आहोत. तुम्हाला लोकशाहीमध्ये काय विरोधी पक्ष नको आहे का? विरोधी पक्षाने आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात, परंतु आमचा आवाज दाबणार नाही. हा देश महात्मा गांधीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आणि ह्यांचा आमचा आवाज कोणी दाबू शकणार नाही. तुमच्या या भ्याड हल्ल्याला आम्ही घाबरत नाहीये. तुम्ही असे हजार हल्ले करा.
समोर करून दिलं तुम्ही, त्यांनी तोडफोड केली, त्यांनी जे काय करायचं ते केलं. आमची मागणी पोलिसांकडे ही आहे की तुम्ही छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना सोडा, जे याचे मूळ सूत्रधार आहे त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. आणि या हिंसेने आम्ही काही घाबरणार नाही आहे. उलट अशा पद्धतीच्या हिंसक प्रदर्शनं करून, हिंसकतेनं वागून ते देशाला अराजकामध्ये टाकत आहेत, एवढं मात्र नक्की.
पण एकीकडे मुख्यमंत्री म्हणतायत की जरी विरोधी पक्ष जरी कमी आमदारांचा असला तरी सुद्धा आम्ही अन्याय होऊ देणार नाही, त्यांना योग्य तो सन्मान आम्ही देऊ. मात्र अशा प्रकारच्या घटना घडणं कितपत योग्य आहे?
त्यांचा सन्मानाचा अर्थ कदाचित हा असेल की तुम्ही आवाज काढला तर आम्ही तुमच्या कार्यालयात घुसून मारू, तुमचे कार्यालय तोडू, तुम्ही सापडा ते तुमचे हातपाय तोडू. नाही तर बघा आपला कोणता मस्सा गाव, काय झालं त्या सरपंचाचं, उदाहरण असेल कदाचित ते, तसा काहीसा इशारा असेल की तोंड उघडलं तर तोंड बंद कसं करायचं ते आम्हाला माहिती आहे, हे प्रकटीकरण असेल त्याचं.
पण आता काय नेमकी मागणी मुख्यमंत्र्यांकडे असणार आहे? कारण काँग्रेसचं कार्यालय फोडलेलं आहे, पोलीस देखील त्या ठिकाणी उशिरा पोहोचले, चौकशीची मागणी.
कायदा व सुव्यवस्था ही सरकारची जबाबदारी आहे, त्याच्यात मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांची जबाबदारी आहे. विशेषतः गृहमंत्री म्हणून त्यांनी योग्य ती कारवाई करावी, महाराष्ट्राला आश्वासित करावं की अशा पद्धतीनं आम्ही हिंसा होऊ देणार नाही. या महाराष्ट्रानं खूप हिंसा पाहिली दोन हजार चौदापासून. जो त्या सरपंच देशमुखांचा खून झालेला आहे तो अमानवीय खून झालेला आहे, म्हणजे किती द्वेष मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि ज्या लोकांवर आरोप आहे ते लोक मात्र खुले फिरून राहिलेले आहे, मंत्रिमंडळात आहे कोणी. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का, हा प्रश्न मला देवेंद्र फडणवीसांना विचारायचा आहे.
नक्कीच ज्या ठिकाणी हत्या होते त्या हत्येचे आरोपी मंत्रिमंडळामध्ये आहेत, त्यामुळे हे सुसंस्कृत महाराष्ट्र आहे का, अशा प्रकारचा सवाल मुख्यमंत्र्यांना.
काय सांगाल, इकडे या ठिकाणी हल्ला झालेला आहे काय?
वीस पंचवीस भारतीय जनता युवा मोर्चाचे डरपोक कार्यकर्ते इथे आले आहेत. लोकशाहीचं हनन केलेलं आहे. दुसऱ्या कार्यालय दुसऱ्या पक्षाचं कार्य विरोधी पक्षाचं कार्यालय तोडून आणि पळून गेले आणि पोलिसांनी त्यांना पळून जाण्यासाठी मदत केली आहे.
पण या ठिकाणी बोललं जाते क्रॉप करून व्हिडिओ दाखवला गेला आहे अमित शहा यांचा.
मला त्या व्हिडिओबद्दल काय माहीत नाही आहे, पण अमित शहानी जे वर जे वाक्य बोलले आहेत ते लोक संसदेमध्ये, हे निंदनीय आहे.
पण आपण या ठिकाणी होता, या ठिकाणी पूर्ण कार्यालयाची तोडफोड केली, मोठ्या प्रमाणामध्ये जे कार्यकर्ते होते भाजपचे आज शिरले आणि त्यांनी ही तोडफोड केली. काय सांगाल?
आम्ही आमचं कार्यालय वाचवण्याचा प्रयत्न केला, पण ते पन्नास एक लोक होते, त्यांनी ओव्हरमॉब करून त्या लोकांनी तो ऑफिस आमचा तोडायचा प्रयत्न केला.
आपण देखील वीट उचलली होती मारण्यासाठी, कारण की मॉब बघता आपण देखील.
मी पोलीस त्यांना पळवत होते, पोलीस त्यांना अटक करत नव्हते आणि तरीही कार्यकर्ते त्यांचे इकडेच उभे होते. मी त्यांना फक्त इकडनं पळवण्यासाठी फक्त वीट उचलली होती, बाकी ते लोक आणि ऑफिसची तोडफोड करू नये म्हणून.
तर काँग्रेस आणि भाजपाचे कार्यकर्ते आमने सामने आले. काँग्रेसच्या कार्यालयावर भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल केलेला आहे, शाईफेक सुद्धा केलेली आहे आणि कार्यालयात घुसून काँग्रेसच्या कार्यालयामधील काही वस्तूंची तोडफोड केलेली आहे. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी कारवाई केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले आहेत. मनोज, आत्ताचे काय अपडेट आहेत?
एका खासदारांना धक्काबुक्की केली त्याची ही रिॲक्शन असल्याचं तिथल्या कार्यकर्त्यांचं, काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
राहुल गांधींनी धक्काबुक्की दिलेली आणि तुम्ही मुंबईचं कार्यालय का तोडता हे सांगा पहिलं प्रथम.
पण एक शेवटचा प्रश्न आहे की या सगळ्या संदर्भात कशी चौकशी करण्याची आपण मागणी करणार आहे आणि वर्षाताईंशी काही बोलणं झालं का या दरम्यान?
नाही, वर्षाताईशी काही बोलणं झालेलं नाही, पण ह्या नक्की ह्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे, कारण तिथे कोणी असं त्यांची त्यांनाही दुखापत झाली असती, त्यामुळे त्यांनी विचार करायला पाहिजे. आणि आता आपण जर बघतोय तर ह्या सगळ्या गुंडांना ह्यांना राजाश्रय जो मिळतो हे चुकीचं चाललंय आणि त्याच्या विरुद्ध कार्यवाही व्हायलाच पाहिजे तातडीने आणि लवकरात लवकर आणि कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
या सगळ्यांविरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी जी आहे ती वर्षा गायकवाड यांच्या भगिनी ज्योती गायकवाड यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.
तर आता या तोडफोडीचे पडसाद सर्वत्र उमटू लागलेले आहेत. काँग्रेसचे नेते आक्रमक झालेले आहेत. भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांकडून हा हल्ला झालाय, त्यानंतर काँग्रेस आक्रमक झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, आत्ताची काय अपडेट आहे? भाजपाच्या भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले अशी माहिती समोर येते आहे.
नक्की जगदीश, आपण बघितलं तर थोड्याच वेळापूर्वी म्हणजे अर्धा तास अगोदर भाजपचे कार्यकर्ते हे काँग्रेसच्या कार्यालयामध्ये कार्यालयाजवळ आले आणि त्यांनी कार्यालयाची तोडफोड केली आणि त्या ठिकाणी संपूर्ण जे बोर्ड लागले होते त्याच्यावरती शाई देखील फेकली आणि त्यानंतर आपण बघितलं पोलीस आले आणि पोलिसांकडनं त्यांना अटक करण्यात आलेली आहे. तसंच त्यांच्यावरती लाठीचार्ज देखील करण्यात आला आणि त्यांना आता पोलिसांनी आझाद मैदान पोलीस स्टेशन या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्यांना सर्व जे भाजपचे युवा सेनेचे कार्यकर्ते त्यांना पकडण्यात देखील आलेलं आहे आणि त्यांना आझाद मैदान पोलीस स्टेशन आणण्यात आलेलं आहे. पण आता जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ते आता या ठिकाणी एफ I R नोंद करण्यासाठी आझाद मैदान पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघितलं तर अमित शहा यांच्याकडनं डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या यांच्याबद्दल विधान करण्यात आलेलं होतं आणि तो विधान आपण बघितलं कुठेतरी क्रॉप केलेला आहे आणि चुकीचं विधान काँग्रेस दाखवत आहे असं भाजपचं म्हणणं आहे. आणि त्या विरोधामध्ये आपण बघितलं तर आज आज आणि कालपासून आंदोलन हे सुरू आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आज भाजपचे जे युवा सेनेचे कार्यकर्ते त्यांनी काँग्रेसच्या कार्यालयाची तोडफोड केलेली आहे आणि संपूर्ण जे ऑफिस आहे त्याचे आपण बघितलं पूर्ण तोडफोड करण्यात आलेली आहे आणि आपण या ठिकाणी पोलिसांकडून अटक देखील त्या भाजपच्या कार्यकर्त्यांना पकडण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावरती आता गुन्हा देखील नोंद, त्यांच्यावरती कोणकोणते गुन्हे नोंद येतील हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण या ठिकाणी आता काँग्रेसचे कार्यकर्ते आलेले आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. जगदीश,
मात्र मनोज, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी असाही आरोप केलाय की हल्ला करताना जास्त कार्यकर्ते होते भाजपा युवा मोर्चाचे, मात्र खूप कमी लोकांना अटक केलेली आहे, बऱ्याच जणांना पळून जाण्यामध्ये पोलिसांनी सहकार्य केलंय, हे कितपत खरं आहे?
नक्कीच आपण बघितलं जगदीश, या ठिकाणी आपण बघितलं पंधरा ते सतरा जण होती भाजपचे जे युवा सेनेचे कार्यकर्ते होते ते तोडफोड करण्यासाठी आलेले होते भाजप काँग्रेसच्या कार्यालयाचे. पण या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना बोलण्यात येत आहे की या ठिकाणी अर्ध्या जणांना अटक करण्यात आलेली आहे आणि अर्ध्या जणांना आहे ते भाजपच्या कार्यकर्त्यांना पळवण्यात आलेलं आहे. पण या ठिकाणी आपण बघितलं पोलिसांकडून लाठीचार्ज त्या ठिकाणी करण्यात आला होता आणि त्यानंतर पळापळ.
मनोज, तुम्हाला काही वेळासाठी थांबवतोय, तुम्ही असेच जोडले गेले राहा, काही वेळासाठी थांबवतोय.
विश्वास दुणावलेला असल्यामुळं असा हल्ला कदाचित झालेला असेल.
मुख्यमंत्री उत्तर देण्यास अ, उशीर करतात आहेत का? एकशे एकोण एकशे एक एकची जी चर्चा होते त्या सगळ्या संदर्भात, कारण की दोन दिवस चर्चा होते.
नाही, उशीर करू दे, उशीर करण्याबद्दल आमची काही तक्रार नाही, कारण त्यांनी पूर्ण अभ्यास करून योग्य आणि कठोर कारवाई होईल अशा पद्धतीचा निकाल घेतला पाहिजे. आणि त्यांनी महाराष्ट्र साफ करण्यासाठी गुंड गुंडाराज जे चालू आहे ते पूर्ण दूर करण्यासाठी पूर्ण ताकदीनं उद्या चांगलं उत्तर द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
संतोष देशमुखचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे तो आज विजयसिंह पंडित यांनी सी एसला विचारून आज सभागृहात एक भाषण सुद्धा केलं. अत्यंत घृणास्पद हा संपूर्ण हत्या झालेली आहे. खरं तर शरीरामध्ये शरीराच्या बॉडीवरती कोणताही असा पार्ट उरलेला नाही जिथे मार लागलेला नाही. अंतर्गत सगळे जे ऑर्गन्स होते ते देखील
रक्तस्राव आहे, रक्त साकळलेलं आहे, दोन लिटर रक्त साकळलेलं आहे शरीरामध्ये.
मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेले पस्तीस वर्ष काम करतोय. अशी हत्या कधीही झालेली, असा खून झालेला मी कधीही पाहिलेला नाही. इतक्या टोकाची अतिरेकीपणाची विकृत स्वरूपाची भावना त्या भागातल्या काही गुंडांच्यात आहे आणि त्यांना कुणाचा तरी पाठिंबा आहे, तिथल्या राजकीय व्यक्तिमत्वाचा पाठिंबा आहे, अशी भावना सगळ्या महाराष्ट्रात पसरलेली आहे. आणि अपेक्षा आमची अशी आहे की मुख्यमंत्री योग्य तो आणि कडक अशी कारवाई करतील. मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था टिकवायची असेल आणि जरब बसवायची असेल तर ही त्यांना संधी आहे.
मुंबई मुंबईचे पालकमंत्री नाही आहेत, कुठे मंत्र्यांचे पोर्टफोलिओ दिले गेले नाही आहेत, कोणाचा अंकुश नाही आहे का या घटनेवरती?
वाल्मिक कराडांवरती गुन्हा दाखल होऊन अजून चार ते पाच दिवस झाले तरी देखील ते फरार आहेत.
पोर्टफोलिओ अजून दिले गेले नाहीत काही.
नाही, देतील ना ते, काय तुम्हाला का घाई आहे?
हे कायदा सुव्यवस्था बिघडते आहे, तुमचाच आरोप आहे कायदा सुव्यवस्था बिघडते.
मंत्र्यांना घाई नाही, मंत्र्यांना घाई, तुम्हाला का घाई आहे? मंत्री निवांत आहेत.
मंत्री सध्या मजा मारत आहे, बिनधास्त फिरत आहे.
जे जर जबाबदारीच नसेल तर त्या बिचाऱ्यांनी तर काय करायचं? आमच्यात आणि त्यांच्यात काही फरक नाही आहे. आम्ही आमदार आहोत, ते मंत्री आहेत, पण काही जबाबदारी नसल्यामुळं त्यांना थोडा मोकळा वेळ मिळतोय.
वाल्मिक कराड अजून देखील फरार आहेत.
अतुल भातखळकर असं म्हणतायत सर, अतुल भातखळकर असं म्हणतायत की संसदेमध्ये जर अ, या पद्धतीने हल्ला होतो तर काही बोलत नाहीत, मग आमच्या कार्यकर्त्यांची भावना तीव्र होणार आणि त्यामुळे आजचं हे प्रकरण घडलं मुंबईमध्ये.
काय काय काय
संसदेमध्ये भाजपच्या खासदारांवर जर हल्ला होत असेल तर कार्यकर्त्यांची भावना तीव्र होणे अपेक्षित आहे आणि त्यामुळं मुंबईमध्ये.
संसदेत घडलेला हल्ला मला काही खरा वाटत नाही. तो म्हणजे चर्चा आणि एकंदर कालपासून जो प्रकार चालू आहे त्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी झालेला तो प्रकार असेल असं मला वाटतं.
तर बांगलादेशी घुसपेटीचा प्रश्न आज नितेश राणेंनी मांडला सभागृहामध्ये.
हां,
बांगलादेशी घुसपेटी आपल्या भारतात येत आहे, काय तुमच्या प्रतिक्रिया?
असे घुसपेटी महाराष्ट्र भारतात येऊ नयेत याची काळजी घेतली पाहिजे. बॉर्डर सीमा सुरक्षा दलाने पूर्ण काळजी घेतली पाहिजे. आणि जर कोणी आपल्या महाराष्ट्रात आणि भारतात येत असतील तर शेवटी आधी भारताचीच लोकसंख्या भरपूर झालेली आहे, तर आता ती लोकसंख्या वाढवण्यासाठी जर काही वेगळे वाममार्गाने प्रयत्न शेजारची राज्यांच्या शेजारच्या देशांकडून माणसं येत असतील तर ती थांबवली पाहिजेत. भारताचीच लोकसंख्या एवढी मोठी झालेली आहे, आता अतिरिक्त लोकसंख्या अशी